हाय हॅलो नमस्कार. तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता शाळेत डबा देऊन आलेला आहे. ही सकाळी शेवगे शेंगा घेतलेल्या होत्या, तर आता म्हणलं चिरून ठेवाव्या त्या, का तर तसंच ठेवल्या की वाळून जाते ते, म्हणून म्हटलं आपण चिरून वगैरे फ्रीजमध्ये ठेवूया. आणि उद्या पोळ्या येत्या, तर उद्या मला जायचं आहे विजयवाड्याला, का तर बहिणीच्या घरी जायचं आहे उद्या. का तर उद्या माझ्या भावजाईला थोडीशी हेल्प करू लागायला. तर म्हणलं आज आज बुधवार आहे, तर संध्याकाळी अंड्याचं कालवण वगैरे करूया आणि मग उद्या सकाळी इथल्या पोळ्या करून उद्या शाळा मुलींना उद्या सुट्टी नाही आहे, तर शाळा सुटल्यावर चार नंतर जाऊ म्हणलं. सकाळी सकाळीच पोळ्या मी आटपणार आहे आणि मग संध्याकाळी दोन टाईम ह्यांनी खातील, का तर मला चार पाच वाजता जायचं आहे म्हणल्यावर संध्याकाळी ह्यांच्यापासून दोन गरम गरम करून ठेवून गेलं तर चालेल. इकडच्या लोकांची उद्या होळी असते, आपली पण उद्या होळी असे, पण इकडच्या लोकांना उद्या सुट्टी नाही आहे, तर परवा दिवशी शाळेला सुट्टी आहे, उद्या काय नाही. आजच जाणार होते मी, म्हणलं उद्या होळी आहे तर उद्या सुट्टी आहे का काय, पण नाही, उद्या उद्या सुट्टी नाही, परवा सुट्टी आहे. तर आपलं त्या दिवशी सॉरी ते मी कचरा हात टाकते, शेंगा खाली टाकते. तर उद्या सुट्टी नाही मुलींना, तर उद्या सुट्टी नाही म्हणल्यावर मी उद्या चार पाच वाजता जाणार आहे विजयवाड्याला, म्हणजे मुलींची शाळा वगैरे बुडणार नाही. आणि उद्या संध्याकाळी गेली तर मग परवा दुपारीपर्यंत, दुपारी किंवा परवा दिवशी चार वाजता रिटर्न येणार आहे मी. तर मला हा वन पीस कसा दिसतोय नक्की सांगा. पहिल्यांदा शिवलाय, म्हणजे मी नाही शिवला, दिलेला बाहेर शिवायला. तर ह्याचे चारशे रुपये घेतलेत शिवायला. तर तुम्ही पण किती घेता ते पण मला कमेंट करून सांगा, आणि हा कलर माझ्यावर सूट होतोय का नाही ते पण सांगा. तर आज काय बनवलं मी तुम्हाला दाखवते. रोजच असतं डाळ भात, म्हणजे कधी कधी लाल बनवते, कधी येलो बनवते. तर बघा डाळ आणि ही भात, आम्ही दुपारचा डाळ भातच खातो. तुम्ही पण काय खाता ते मला सांगा. आता गरमीचं चपाती काही सूट होत नाही आपल्याला, म्हणजे गरमी एवढी होते की बासच नको वाटतं चपाती खायला. आणि त्याच्यासोबत दहीभात सुद्धा खातो आणि छान लागतो दहीभात खायला. तर तर मी असं खरकट वगैरे सगळं एका ह्याच्यात ठेवते, मग सगळं मिळून आपल्याला गायला घालता येतं ना, वेस्ट पण होत नाही. तर असं चिरून वगैरे मी फ्रीजमध्ये ठेवून देते.
तर तुम्ही कसे आहात ते पण मला कमेंट करून सांगा. आणि माझे तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतात का? तर मी आत्ता ज म्हणजे एक दोन महिनेच झाले मी व्हिडिओ नवीन चालू केलेत करायला, तर तरीही मला सबस्क्राईब केलेलं आहे लोकांनी. तर माझे व्हिडिओ कसे म्हणजे मला बनवायला अजून प्रॉपर जमत नाही आहेत, तर मी प्रयत्न करते बनवण्याचा. तर चला बाय, नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.